आज आपण अ, गणेश विसर्जनचे घाटांचा अ, दौरा केला. त्या ठिकाणी तिकडची जी व्यवस्था आहे त्याची पाहणी केली. आज आपला दहावा दिवस आहे आणि मोठ्या गणपती यांचं विसर्जन आज रोजी होणार आहे. या अनुषंगाने आपले सर्व डिपार्टमेंट्समार्फत तिकडे कारवाई करण्यात आलेली आहे. प्रामुख्याने म्हणजे तिथे जी आपण स्टेजची व्यवस्था करतो, अ, निर्माल्य कलेक्शनची व्यवस्था करतो आणि स्वच्छताची जी व्यवस्था करतो ते करण्यात आलेली आहे. त्यासोबतच अ, बांधकाम विभागामार्फत वेगवेगळ्या टाईपच्या मशीन्स आपल्याला हायड्रा, फोर्कलिफ्ट जे मोठ्या गणपती अ, येतात त्याच्यासाठी लागते, त्याचीही व्यवस्था करण्यात आलेली आहे. निर्माल्य संकलनसाठी आपल्याला विशेष रूपाने अ, अनिरुद्ध संस्था जी आहे त्यांनी मदत केलेली आहे, त्यांनी मॅनपॉवर पुरवलेली आहे. याबद्दल अ, आम्ही आज सगळ्यांशी व्हिजिट दरम्यान चर्चा केली, त्यांचं अभिनंदन केला. यासोबतच जे आपले कोळी बांधव आहेत जे प्रत्येक वेळेला अ, आपल्याला विसर्जनाच्या वेळेस खूप अ, चांगला प्रतिसाद देऊन मदत करतात आणि आपला हा जो कार्यक्रम असतो त्याला पार पाडण्यामध्ये अ, एक मोठा त्यांचा सहभाग असतो, त्याचाही त्यांना भेटून आपण अभिनंदन केला. अ, या अनुषंगाने आपण इवन हेल्थची व्यवस्थासाठी समजा कुठला अनुचित प्रकरण घडला या ठिकाणी तर यासाठी ॲम्ब्युलन्सची पण व्यवस्था प्रत्येक मोठा जो विसर्जन घाट आहे तिथे ठेवलेली आहे. आपले फायर डिपार्टमेंटचे पण सर्व लोक आहेत, कुठलाही अ, अनुचित घडला तर त्याला कर अ, करण्यासाठी हँडल आणि पोलीस प्रशासन आणि अ, महानगरपालिका प्रशासन यांनी मिळून अ, उत्तम अ, एक व्यवस्था करण्याचा प्रयत्न अ, या रीतीने केलेला आहे.
सी सी टी व्हीची कशी व्यवस्था आहे?
आपण अ, प्रत्येक ठिकाणी जवळपास ऑल ओव्हर शहरामध्ये पाचशे additional C C T V camera जे आहे ते इन्स्टॉल केलेले आहेत, जेणेकरून इथे जे काही घडत आहे त्याच्यावर एक कायमच्या ट्वेंटी फोर सेवन नजर अ, महानगरपालिकेमार्फत आहे आणि अ, ते सर्व सुरळीतपणे सुरू आहे.
मॅडम, शाडूच्या मूर्ती आणि पी ओ पी काय आपल्याकडे आकडेवारी आहे का? आतापर्यंत किती विसर्जन?
अ, आजपर्यंतची आकडेवारीमध्ये अ, जवळपास अडतीस हजार टोटल मूर्त्यांचं विसर्जन झालेलं आहे. त्यामध्ये अ, जवळपास साडेनऊ हजार मूर्त्या शाडू मू अ, मातीची होते. अ, ही एक चांगली प्रगती आहे आणि पुढच्या वर्षी आपण आपल्या महानगरपालिकामध्ये शंभर टक्के मूर्त्या शाडूचे होतील हा ऑब्जेक्टिव्ह ठेवून अ, ऑक्टोबरपासूनच याच्यावर काम करूया आणि सर्व असोसिएशनची मीटिंग करू, जेणेकरून एक पर्यावरणपूर्वक अ, गणेशोत्सव साजरा करण्यासाठी महानगरपालिकेतर्फे एक चांगला पाऊल उचलला जाईल.